माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, दिव्यांग सशक्तीकरण विभाग अंतर्गत इंडियन रेड क्रॉस सोसायटी जिल्हा शाखा जळगाव संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र जळगाव DDRC कार्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, मायादेवी मंदिरासमोर, महाबळ रोड, जळगाव यांच्या सौजन्याने दिव्यांगांसाठी शासनाच्या कल्याणकारी योजना, सवलत, सुविधा. अर्ज क्रमांक 1, योजना संजय गांधी निराधार पेन्शन योजना. लाभ: प्रति लाभार्थ्यांना प्रति महिना रुपये 1500 पेन्शन. संपर्क कार्यालय: संबंधित तालुक्याचे पंचायत समिती किंवा तहसील कार्यालय. दुसरं, दिव्यांग प्रमाणपत्र UDID. नवीन दिव्यांग प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र नूतनीकरण. जिल्हा स्तरावर दिव्यांग मंडळ, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जळगाव. तालुका स्तरावर चाळीसगाव, चोपडा, मुक्ताईनगर व जामनेर येथील ग्रामीण रुग्णालय. तिसरं, बस प्रवास सवलत. 40 ते 80% दिव्यांगत्व असणाऱ्या 75% भाडे सवलत आणि 80 ते 100% दिव्यांगत्व असणाऱ्यास 75% व त्यांच्या सोबतीस 50% भाडे सवलत. सदर सवलतीचा लाभ UDID card, आधार कार्डवर दिव्यांग प्रमाणपत्र देण्यात येतो. तसेच सोबतीस सवलतसाठी संबंधित तालुक्याचे बस डेपो येथे संपर्क करावा. चौथं, रेल्वे प्रवासात सवलत. दिव्यांग व्यक्तीस 75% आणि सोबतीस 50% भाडे सवलत. जिल्हा स्तरावर जिल्हा सामान्य रुग्णालय येथील दिव्यांग मंडळ किंवा रेल्वे DRM कार्यालय, भुसावळ. पाचवं, 5% दिव्यांग विकास निधी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या एकूण निधीपैकी 5% निधी दिव्यांगाच्या कल्याणासाठी राखीव ठेवण्यात येतो. संबंधित ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपरिषद, नगरपालिका, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद तसेच महानगरपालिका. सहावं, निरामय आरोग्य विमा योजना. मतिमंद, सेरेब्रल पल्सी, बहुविकलांगसाठी निरामय आरोग्य किंवा योजना विमा योजना. जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, महाबळ रोड, जळगाव. सातवं, घरकुल योजना. शासकीय कल्याणकारी योजनेत 5% आरक्षणनुसार प्राधान्य. संबंधित ग्रामपंचायत, पंचायत समिती. आठवं, उच्च शिक्षण घेणाऱ्या दिव्यांग विद्यार्थ्यास अतिरिक्त वेळ.
उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेत प्रति तास 20 मिनिटे अतिरिक्त वेळ देण्यात येतो. संबंधित विद्यालय, महाविद्यालयातील प्राचार्य. नववा, शासकीय नोकरीत तसेच पदोन्नतीत 4% आरक्षण. शासकीय नोकरीत तसेच पदोन्नतीत 4% आरक्षणाची तरतूद. संबंधित विभाग कार्यालय. धन्यवाद.